रक्तदानाप्रमाणेच अवयवदानही महत्त्वाचे आहे. अवयवदानामुळे अनेकांना नव्याने जीवनदान मिळते. मृत व्यक्ती अवयवरूपी जिवंत राहतो. ब्रेन डेड रुग्णाचे अवयवदान केले जाते. डोळे, किडनी, हृदय, यकृत व इतर अवयव दान करता येतात. अशातच चांदूर रेल्वे तालुक्यातील घुईखेड येथील संस्कृती धीरज नेवारे, वय वर्ष वीस, हिचे गुरुवारी दिनांक सात मार्च रोजी नागपूर येथे डोळे, किडनी, यकृत आदी अवयव दान केले. ब्रेन डेड रुग्णाचे अवयव दान करण्याचे धाडस दाखविणारे नेवारे कुटुंबीय हे चांदूर रेल्वे तालुक्यातील पहिलेच कुटुंबीय ठरल्याचे समजते. प्राप्त माहितीनुसार घुईखेड येथील पत्रकार धीरज नेवारे यांची वीस वर्षीय मुलगी संस्कृती नेवारे ही एका आजाराने ग्रस्त होती. तिच्यावर अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान, नागपूर येथे उपचार सुरू होते. मात्र मेंदूतील रक्तस्रावामुळे ब्रेन स्टेम मृत्यूची शक्यता होती. या परिस्थितीत रुग्णाचा जीव वाचविण्याची शक्यता फारच कमी होती. त्यामुळे डॉक्टरांनी अवयवदान वापरण्याचा पर्याय नेवारे कुटुंबियांना दिला होता. कुटुंबातील इतर सदस्यांशी चर्चा करून वडील धीरज नेवारे यांनी मुलीच्या अवयवदानाचा पर्याय स्वीकारला. त्यामुळे संस्कृती हिचे डोळे, किडनी, यकृत आदी अवयव दान करण्याची माहिती मिळाली. त्यामुळे दुसऱ्या रुग्णांना जीवनदान मिळणार आहे. संस्कृतीचे पार्थिव आज शुक्रवारी दिनांक आठ मार्च रोजी सकाळी नऊ वाजता घुईखेड येथे पोहोचून साडेदहा वाजता घुईखेड येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलीच्या अवयवदानाच्या निर्णयामुळे नेवारे कुटुंबियांनी समाजासमोर एक नवा आदर्श निर्माण केला आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.